नमस्ते बालमित्रांनो, मी सौ Surekha Bhamre. बालमित्रांनो, शब्दबाग फुलवूया या उपक्रमाअंतर्गत आपण विविध ज्ञानरचनावादी उपक्रम अभ्यासत आहोत. कलेतून शिक्षण या उपक्रमाअंतर्गत आपण आज तीन ह्या अंकाचे गाणे व चित्र शिकूया. चला तर मग पाहूया तीन ह्या अंकाचे गाणे. या रे सारे या रे या, अंकांच्या घरी जाऊया. या रे सारे या रे या, अंकांच्या घरी जाऊया. आले आले तीनाचे घर, आले आले तीनाचे घर, तीनाच्या घरी जाऊया. तीन तीन काय ते पाहूया. तीनाच्या घरी जाऊया, तीन तीन काय ते पाहूया. त्रिकोणाला कोन तीन, त्रिकोणाला बाजू तीन, त्रिकोणाला कोन तीन, त्रिकोणाला बाजू तीन. पंख्याला पाती तीन, पंख्याला पाती तीन, तिवईला पाय तीन, तिवईला पाय तीन. पताकांना कोपरे तीन, पताकांना कोपरे तीन. मुख्य ऋतू पण तीन, मुख्य ऋतू पण तीन. झेंड्याचे रंग तीन, झेंड्याचे रंग तीन. बेलाला पाने तीन, बेलाला पाने तीन. पळसाला पाने तीन, पळसाला पाने तीन. शंकराला डोळे तीन, शंकराला डोळे तीन. दत्ताला तोंडे तीन, दत्ताला तोंडे तीन. रिक्षाला चाके पण तीन, रिक्षाला चाके पण तीन. या रे सारे या रे या, संख्यांच्या घरी जाऊया. या रे सारे या रे या, अंकांच्या घरी जाऊया. अंकांच्या घरी जाऊया, अंकांच्या घरी जाऊया. काय बालमित्रांनो, तीन ह्या अंकाचं गाणं तुम्हाला आवडलं की नाही? आणि तीन तीन वस्तू काय असतात हे देखील तुम्हाला समजलं. त्याचबरोबर विविध शब्दांची ओळख झाली.
अशा पद्धतीने आपण आपला मराठीचा शब्दसंग्रह वाढवत तर आहोतच, त्याचबरोबर तुम्हाला गणिताचे देखील कळत नकळत ज्ञान होत आहे. आता चला तर पाहूया तीन ह्या अंकापासून कोणत्या चित्राची निर्मिती होते. अंकांची किमया किंवा अंकांची जादू या उपक्रमाअंतर्गत बघा, तीन हा अंक वरून अशा पद्धतीने काढलेला दिसतोय आणि त्यानंतर सोंड काढायची आहे, पाय काढायचे आहे, शेपूट काढावायची आहे, डोळा काढावायचा आहे. अशा पद्धतीने तीन ह्या अंकापासून सोप्पाच्या सोप्पा तुम्हाला हत्ती काढायला येईल. हत्ती काढायला तसं अवघड जातं, पण अशा पद्धतीने काढला तर नक्कीच तुम्हाला छान असा हत्ती काढ काढता येईल. असा हत्ती तुम्ही काढायचा आणि त्याला छान आकर्षक असा सुबक रंग द्यायचा. बघा तुमचा हत्ती किती सुंदर दिसेल ते. ज्यावेळी आपण भोंडला सण साजरा करत असतो त्यावेळी हत्तीचं चित्र आपल्याला आपोआप काढता येईल. आता तुम्हाला हत्तीचं चित्र काढून ते छान रंगवता येईल, त्याची सजावट करता येईल. अशा पद्धतीने तुम्ही आज सोप्या पद्धतीने तीन ह्या अंकापासून हत्ती काढायला शिकलात, हो की नाही? अशा पद्धतीने एक, दोन आणि तीन या अंकांपासून कोणकोणत्या चित्रांची निर्मिती होते तुम्हाला समजले. उद्या आपण आता चार ह्या अंकापासून कोणतं चित्र आणि गाणं आहे ते अभ्यासणार आहोत. Thank you, धन्यवाद.